नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
जालना जिल्ह्यातील घोन्सी बुद्रुक येथे भव्य कुस्ती दंगल उत्साहात पार. घनसावंगी तालुक्यातील घोन्सी बुद्रुक येथे गेबी पीर उरूस यात्रेनिमित्त भव्य कुस्ती दंगलीचे आयोजन करण्यात आले. या दंगलीस महाराष्ट्रभरातून नामवंत आणि धुरंधर पैलवानांनी मोठ्या उत्साहात उपस्थिती दर्शविली. घोन्सी गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रेनिमित्त भव्य कुस्ती दंगल आणि वार्षिक यात्रा उत्साहात संपन्न झाली. तालुकाभरातून आलेल्या भाविक आणि कुस्तीप्रेमींच्या उपस्थितीमुळे वातावरण भारावून गेले. या दंगलीचे प्रमुख आयोजक व माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनभाऊ वगैरे यांनी गावातील परंपरा कायम राखण्यासाठी यंदाही अतोनात मेहनत घेतली. त्यांनी सांगितले की कुस्ती दंगल तब्बल 99,999 रुपयांच्या जंगी लुटीनिशी आयोजित केली असून प्रत्येक पैलवान समाधानी राहील याची पूर्ण काळजी घेतली आहे. घोन्सीची दंगल केवळ तालुक्यातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात गाजणारी आहे. यावेळी समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाडगे पाटील यांनी विशेष उपस्थिती लावून कार्यक्रमाला उत्साह दिला. ते म्हणाले, मला आयोजक जीवन वगैरे यांनी 1 नंबर आणि 2 नंबरच्या कुस्त्यांचा मान दिला, याबद्दल मी गावकऱ्यांचा आभारी आहे. पुढील काही दिवसात जीवन वगैरे मोठी कुस्ती खेळणार असून त्यासाठी सर्वांनी सज्ज राहावे. तसेच त्यांनी जिल्हा परिषद चिंचोली सर्कल संदर्भात महत्त्वाचे संकेत देत आगामी घडामोडींची चाहूल उपस्थितांना दिली. घोन्सी येथील पारंपरिक कुस्ती दंगल यात्रेचे मुख्य आकर्षण ठरली असून गावाची परंपरा आणि क्रीडा संस्कृती जपण्यात आयोजकांचे योगदान लक्षणीय आहे. सुरेश पोटे, संपादक, मा.धव.न्यूज महाराष्ट्र.
कुस्तीप्रेमी आणि ज्यांनी ही कुस्ती या ठिकाणी आयोजित केली, जीवनरावजी वगैरे आणि त्यांचे कुस्तीचे संघटनेचे सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी बहुमान दिला की पहिली कुस्ती दुसरी कुस्ती लावण्याचा, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आता खरं बघायला गेलं तर जीवनराव यांची कुस्ती झाल्यानंतर तुमची कुस्ती म्हणजे रंगीत तालीम मला वाटतं जीवनराव करू राहिले. तुम्ही सगळे राहणार आहात का त्या कुस्तीत त्यांच्या बरोबर आहे का नाही? तर हे बघा, आपल्याला जसं त्यांनी सांगितलं, पश्चिम महाराष्ट्रातील साखर कारखानदार कुस्ती स्पर्धा पैलवान त्या लोकांना खूप प्रोत्साहन देता. मी आज माझ्या कारखान्यातर्फे ते सुद्धा सांगतो, आम्ही सुद्धा एक भव्य कुस्ती स्पर्धा घेऊ. त्यानंतर यातल्या पैलवानांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊ. जे काय काम आमच्याकडे पडेल आम्ही ते करू, कारण ही शेवटी आपली संस्कृती आहे. या मलाल मातीची आपली जी संस्कृती आहे ही आपल्याला जपायची. यातून सदृढता आणि शरीर त्या ठिकाणी सदृढ राहण्याचं काम करतं. बाकी सगळे गोष्टी सोडून जर याच्यात आपण लक्ष दिलं तर अतिशय चांगलं त्या ठिकाणी घडतं. परत एकदा सर्वांचं, या पंचक्रोशीतील सर्व कुस्तीप्रेमी लोकांचं, सर्व पैलवानांचं, आलेले, जिंकलेले, हरलेले, आज हरले जरी असतील तर उद्या जिंकण्याची तयारी ठेवा. मी सुद्धा हरलेलो आहे, त्याच्यामुळे काही घाबरू नका. तुम्ही जिंकायचं असं ठरवून आपल्याला त्या ठिकाणी परत लढायचंय आणि ही कुस्ती मात्र जीवनरावला एवढ्यांदा तुम्ही विजयी करा असं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.